भगवान की जय, राम भक्त हनुमान महाराज की जय, जनार्दन स्वामी एकनाथ महाराज की जय. बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
ओव्या किती बघा बरोबर, आपलं आपल्या वेळेला आपलं थांबलं पाहिजे.
एकशे बत्तीस. श्री गणेशाय नमः. प्रभु रामचंद्राय नमः. त्रिविध भूताचे भक्षक प्राणी मात्राचे जे दुःख, ऐसी सिंहिका मारोनी देख तिन्ही लोक सुखी केले.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान महाराज की जय.
हनुमान महाराज
या ठिकाणी हनुमंतराया सीतेचा शोध घेण्यासाठी जाऊ लागलेले आहेत. जात असताना, चांगलं कार्य करत असताना किती वाट्याला दुःख येतात, किती वाट्याला किती दुःखाच्या वाटेवरून जावं लागतंय, हा अनुभव असणारा या कथेतून आपल्याला घ्यायला मिळतोय. चांगलं कार्य करत असताना नक्की अडचणीच्या आणि अडचणीच्याच वाटेवरून आपल्याला जावं लागणार आणि आपण मात्र कधी कधी नाराज होतो, एवढं चांगलं केलं, एवढं कथा ऐकतो आम्ही, तरी आमच्याच वाट्याला का दुःख यावं? परंतु येत असतं महाराज, जे जगाचा मालक हनुमंतराया त्यांना दुःख सहन करावं लागतंय. ही सिंहिका असणारे जलचरांना या ठिकाणी असणार जे जे तिच्या सावलीमध्ये येईल तिला त्या त्या प्राण्याला ती खात होती, त्या त्या प्राण्याला मारत होती. तो मग तिचा दुश्मन असल नसल काही घेणं देणं नव्हतं, तिचा अंत केला आणि पुढे निघाले.
ऐसी चतुर्विध कीर्ती करोनी निघाला मारुती, पुढे जे जे केली ख्याती ते ते ग्रंथी अवधारा.
हा अशा चार प्रकारच्या ख्यात्या हनुमंतरायांनी समुद्राचं उल्लंघन करत असताना केल्या महाराज, हे का नाही? बरं, समुद्राचं उड्डाण करत असताना हनुमंतराय इकडं तिकडं पाहत असतील का हो? अंजनी माता कुठे विचार करत असतील का? अजिबात नाही. कथा ऐकत असताना तसं असलं पाहिजे माणसानं, एक चित्त असावं माणसाचं. समुद्राचं उल्लंघन करत असताना फक्त प्रभूंचं स्मरण होतं आणि लंकेकडे जात होते. एवढी चार प्रकारची ख्याती केली, पुढं लंकेकडे निघाले.
सिंहिकेचा उदरा प्रती विदारण केले मारुती, त्याची त्याशी अतिविश्रांती पुढील ख्याती अवधारा.
सिंहिकेच्या हृदयामध्ये प्रवेश केला आणि त्या ठिकाणी जी ख्याती केली ती पुढं त्या ठिकाणी ऐका म्हणले.
सिंहका विदारण स्थिती विश्रांती पावला मारुती, ते चौगुनी वाढली शक्ती लंके प्रती जाववय.
हो, सिंहकेच्या हृदयामध्ये प्रवेश केला आणि तेवढाच विश्राम भेटला माणसाला, है का नाही? तेवढाच विश्राम भेटला माणसाला. जसं की साधं उदाहरण आपल्या शेतीमधलं जर सांगायचं म्हणलं तर फक्त त्या नांगराला अवताला वसन लागल्यावर बैल इसावा घेत असतात बरं का. हा, वसन जेवढं लागन तेवढं बैलांना त्याचा आनंद होत असतो. असं जसं तेवढाच इसावा भेटल्यानंतर बैल अगदी आनंदानं पुढे चलत असतात, तसं हनुमंतरायाला सिंहकेच्या हृदयामध्ये प्रवेश केला, त्या ठिकाणी इसावा भेटला आणि चौगुणी शक्ती, चारपट शक्ती हनुमंतरायाची वाढली.
करोनी सिंहका विदारण हनुमंते केले उठान, लंका सांडून आदान गेला पण पडलंके.
प्रभू रामचंद्र भगवान की जय.
भगवान की जय.
तिथून उड्डाण केलं आणि लंका सोडून पडलंकेच्या ठिकाणी हनुमंतराय गेलेले आहेत.
पडलंका राजस्थानी कौचा क्रोचा रावणाची भगिनी, गरगर राक्षसाची पत्नी राजस्थानी ती मुख्य.
हो, पडलंकेमध्ये क्रोंचा नावाची राक्षसी आहे. तिच्या पतीचं नाव आहे का गरगर असं त्या तिच्या पतीचं नाव आहे. राजा रावणाची बहीण आहे, त्या पडलंकेची मालकीण. आणि या पडलंकेमध्ये हनुमंतरायाचं आगमन झालं.
रावण इंद्रासी विद्या गुहर गरगर कृतेचा प्रभर्तार, विधी पडिला महासुर राक्षस भार गांधोनी.
हो, आणि मग तो असणारा जो गरगर नावाचा राक्षस आहे त्याला राक्षसाबरोबर युद्ध झालं, त्याला गांजलं आणि काय झालं?
इंद्रिय युद्ध केले दारुण राक्षसी दांती धरिले तृण, विद्या क्रंदे रावण रणकंदन देखोनी.
हो, इंद्रा बरोबर त्या गरगर नावाच्या राक्षसाचं युद्ध चालू होतं. युद्ध एकदम भयानक असं चालू होतं महाराज. आणि राजा रावणाला भीती वाटलेली आहे. आणि काय झालं?
रावण धरित रणांगणी पाठी राखान देखे कोणी, सेना प्रधान गेले पळोनी निद्रास्थानी कुंभकर्ण.
हो बघा, राजा रावणाला त्या ठिकाणी इंद्रानं धरलेलं आहे आणि पाठीराखा कुणीच नाही. ज्यावेळेस आपलं चांगलं होतं का त्यावेळेस मात्र सगळे येत असतात. ते चाळक महाराज आमचे मेवणे आहेत, ते फलाने आमचे जावई आहेत. आणि ज्यावेळेस आपण उघड्यावर पडतोय ना, उघड्यावर, त्यावेळेस चाळक महाराज म्हणते भैरट महाराज आमचे कुणीच नाहीत, ते लांबून ते लांबून आणि त्याच्या लांबून आमचे पाहुणे. तसं हा तसं राजा रावणाला धरलं, राजा रावण व्याकुळ झाला आणि व्याकुळ झाल्याबरोबर सगळे निघून गेले महाराज, सगळे दूर गेलेले आहेत. राजा रावण आरडत होता, अरे बाबा या ऐंशी हजार बायकाचा एक तरी भाऊ माझ्याकडे या, एक तरी मामा पोराचा या. मामा म्हणले आम्ही तुझ्याकडे यायला रिकामे नाही आहेत, कुणीच येत नाही. राजा रावण आरडतोय, काय होतंय?
विधी साहे झाला गरगर युद्ध केले अति दुर्धर, इंद्रिय मारिला हानोनी वज्र केला चक्क चुर हाडांचा.
हो, आणि मग मात्र तो गरगर नावाचा राक्षस असणारा राजा रावणाला सहाय्य झालेला आहे. युद्ध करू लागला, निकराचं युद्ध चालू आहे. त्या युद्धामध्ये इंद्रानं वज्र फेकून मारलं गरगर नावाच्या राक्षसाला आणि काय झालं?
शिववरदाची शक्ती इंद्रजित पावला गुप्त गती, आतर्के अभिचाराची युक्ती अमरपती धरिला तेने.
हो, डबलच घ्यायचा, कधी कधी होतंय मागं पुढं बरं का मला.
शिववरदाची शक्ती इंद्रजित पावला गुप्त गती, आतर्के अभिचाराची युक्ती अमरपती धरिला तेने.
हो, शिवप्रभूंचा इंद्रजिताला प्रसाद आहे, वर आहे आणि त्याच्यामुळं तो इंद्रजित असणारा गुप्त गतीनं त्या ठिकाणी आलेला आहे. आणि काय झालं?
इंद्रासी लावणी गळबंधन लंके आणिला पण, इंद्रजित अभिधान ते पासून पावला.
हो हो, आणि मग त्या ठिकाणी इंद्रजितानं त्या ठिकाणी इंद्राला धरलेला आहे, कारण शिवप्रभूंचा आशीर्वाद आहे. आपल्याला सुद्धा कोणाचा तरी आशीर्वाद असावा. आशीर्वाद असल्याविना आपण काहीच करू शकत नाहीये. हिरे मात्र आपण म्हणतो मी मी हा माझ्याशिवाय हे घर कसं राहील? अरे तुझ्यासारखे लय मोठे गेले ह्या घराला होऊन. हा, आजोबा पंजोबा कापर पंजोबा सगळ्यांनी याला सांभाळून तू म्हणतो माझ्या.